इथं वरती सोडले त्यांनी. कोणते कोणते होते माहिती का? एक नाग होता आणि एक घोणस होता. विठ्ठल पकडून राहिले खेकडे. तो खेकडे पकडून राहिले, त्याला लाकडाने कोण खेकडे पकडतं का सांगायला?
चड्ढा समझाओ इसे, समझाओ।
मित्र इथे खेकडा भेटला विठ्ठलला. मित्रांनो जसं की मित्रांनो शूट चालू आहे इथं. कशा शूट चालू आहे काय माहिती. हा मित्रांनो इथं शूट चालू आहे आणि इथं कॅमेरामॅन आणि इथं ॲक्टर आणि ते पुष्पा टू मधला तो गेला हिरो तिकडं. आता हा का. नमस्कार, कसा तुम्ही? आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण माळी पिंपळगावच्या तलावावर आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाणी मित्रांनो आले बरं का, बऱ्यापैकी थोडंफार आले. काय विठ्ठल होय, विठ्ठल एकटं वडापाव खाता इथं. थोडा उन्हाचं मित्रांनो तो वडापाव घेतले येड्याने. आम्ही स्ट्रिंग पिऊ राहिलो मस्त. आणि ते म्हणतो त्याला ऊन लागू राहिले, आम्ही हे पिऊ राहिलो, आम्हाला एकदम चांगलं वाटू राहिले. आणि ते वडापाव खाऊन येडं काही जेवण बिवण करून नव्हतं आलं काही.
आमचं तोंड.
हे म्हणतो आमचं तोंड बघू राहिलं, त्याला देऊ नाही शकत गोष्ट आहे. आता चाललोय मित्र हो. आता आपण कुठे चाललोय माहिती का? आता आपण खेकडे पकडायला चाललो. आता आपण फिरायला नाही आलो आज, आपण विठ्ठलला खेकडे पकडायचे होते म्हणून विठ्ठल आलो. आता आपण चाललोय डायरेक्ट, तुम्हाला माहित आहे डायरेक्ट जाऊया, बॉलिंगची काही गरज तर नाही, डोंगरगांधलाच चाललोय. आता डायरेक्ट भेटूया लोकेशनवर. फायनल मित्रांनो आपण आपण इथं गाडी लावलेली आणि आपण मागच्या साल ते बघू शकता आपण गाडी लावलेली. आता आपण चाललोय मित्र हो, खाली चाललोय. विठ्ठल आणि ते येड येडे येडे पोरं इथं खेकडे पकडायचे त्यांना. आणि आपण मागच्याच तुम्हाला माहिती असेल की आपण इकडे गेलतो, गवळी वॉटरफॉलला गेलतो, तेव्हा आपण इथं आलतो. पहिले इथं आलतो, मग गवळी वॉटरफॉलला गेलतो. आणि आपण ते खाली गेले, त्यांना खेकडे पकडायचे तेवढे काही घाई झाली भाऊ त्यांना. आणि मित्रांनो खेकडे मित्रांनो इथं नाहीयेच भाई. हे म्हणले की चला मग हे तिकडं आपण या, या एकदा विठ्ठल आलता, तिने खेकडे बघितले होते पिल्ल, आणि तो तेच लावून बसलाय भाऊ, मला खेकडे खायचे खेकडे खायचे, घरी घेऊन जायचं मा बाबाला खेकडे खायचे. याडाचे बी विठ्ठल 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 विठ्ठल. आणि वरती भाई गाडी लावली, फक्त गाडी कोण उचलून नाही न्यावा, मग विषय होईन रे बाबा. घुंगरू साप आणि का म्हणून आवाज आला इथं मित्रांनो, घुंगरू साप लय असू शकतात, कारण की वाळवंट चारा बाप, अरे बाप, घुंगरू साप घुंगरू साप घुंगरू साप दगडातले असू शकतात ते, दगडात असते बाबो. घुंगरू सापचं लय भीती वाटते मला ते, कारण की अशा ठिकाणी असतात ते बाबो. सामान चालू लागेल रे बाबा, कारण की ते घुंगरू साप सेम दगडासारखाच कलर असतो त्यांचं, काही दिसतच नाही ते. आणि खेकडे पकडून राहिली इथं. तुम्हाला वाटतं का विठ्ठल खेकडे भेटते भेटू शकतात आपल्याला?
होय रे, तुला काय वाटतं?
भेटू शकते.
त्याला भेटू शकते वाटतं रे. हे देवी गेंडे जाऊन इकडे.
माहिती मला.
तिकडे कुठे चपला घालून जातो मग इकडे? होय.
इथं थोडी देव आहे, येड्या, तिकडे देव आहे.
इथं मित्रांनो मागच्या वेळेस आलतो तेव्हा ह्या पाण्यात नाही का लांबून मी साप बघितला होता, तो खाली गेला डायरेक्ट नाही का अचानक. आणि विठ्ठलला वाटतं इथं खेकडे भेटू शकतात. त्यांनी विठ्ठलने बघू शकता पिशवीत जाळी आणली होती. बाबो बघू या विठ्ठल कसं खेकडे पकडतो. मला तेच बघायचं, विठ्ठल खेकडे कसे पकडणार आहे.
खेकडाला पकडू शकतो खेकडा.
हा ना.
बंटी, या दगडाला उचल इकडून.
हे उचल बंटी.
हे दगडाला उचल, पलटी कर. कर लवकर पलटी जा.
आता बं बंटीला काम सांगितलं विठ्ठलने दगड पलटी करायला. कर. हा ओके दगड
कर कर कर.
कर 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 बंटी कर. हाय का? करकी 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 करकी.
कर.
विठ्ठल आता किती मोठा दगड आहे, तू कोणाला सांगितलं जाण तू. अरे बा खेकडा चमटून जाईना असला तर.
थांब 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 बंटे, थांब. ते बाजूला चल.
आता विठ्ठल गेलाय. एवढा छोटा दगडा खाली काय असू शकते? गडूळ पाणी झाले सगळं.
हा ना, मी उचलला होता ते परवडला असता.
हम्म मित्र खेकडा इथं आणि विठ्ठलला फायनली खेकडा भेटलेला. आता पकड विठ्ठल.
छोट्या खेकड्यापासूनच बोवणी झालेली आहे मित्रांनो.
अरे अरे हाताने पकडू शकतो विठ्ठल तू. अरे बा विठ्ठलने काय टेक्निक आणलंय बाबू. अरे बा विठ्ठलला काय खेकडे पकडते येते काय? निसटला निसटला. विठ्ठलने लय भारी डोकं लावलंय पण. गेला गेला जाईत गेला जाईत गेला जाईत गेला. अरे बाबा अरे बा विठ्ठल खेकडा पकडलाय.
पिशवी घे, पिशवी घे लवकर, पिशवी घे ना.
तुझी
तर झाली पहिली बोवणी आपली.
विठ्ठल म्हणतोय झाली पहिली बोनी आपली, बघूया खेकडा हा काय.
मी शोधलाय खेकडा.
हा का इथं खेकडा आहे, नीट दाखव रे, नीट दाखव विठ्ठल. हा का ह्यो खेकडा. टाक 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 टाक. बघू शकता मित्रांनो, दिसतोय हा खेकडा. लय लय छोटा आहे मित्रांनो, लय छोटा आहे. विठ्ठलने लय छोट्या खेकड्याला पकडले आणि इथं छो एवढे एवढेच खेकडे, याच्यावरून मोठा खेकडा तुम्हाला दिसणारच नाही बाई. विठ्ठलला आधीच म्हणलो होतो नाही इथं खेकडे. बघूया अजून एक खेकडा पकडलेला आहे आणि बघू शकते थोडाफार चांगला आहे, म्हणजे लय पण चांगला नाही, छोटेच म्हणू शकता तुम्ही. <laughs> विठ्ठल सोड राहिला आता याच्यात. मित्र तीन खेकडे झालेत, पण आता आतापर्यंत सगळ्यात मोठा खेकडा पकडलाय
दादा सुटलाय.
दोन कशाला दिला?
आता. आता मित्रांनो इथं एवढे खेकडे नाहीत, आता पुढे जाईन ना आपण.
धरू का तुला धरू?
आणि मित्रांनो जे आपल्या मागे जे माणसं आलते का ते दोन भैया आलते, त्यांनी मित्रांनो इथं दोन साप सोडायला आलते. बाबू माझे तर मित्रांनो एकदम हालत वेगळी झालते. वय मनातल्या मनात काय विचार चाललो होते काय सांगू तुम्हाला. इथं वरती सोडले त्यांनी, कोणते कोणते होते माहिती का? एक नाग होता आणि एक घोणस होता. बाबू आता काय म्हणू, मला तर वाटतंय निघावा इथून लवकर, त्या साईडला जायचं आपल्याला. ते भैया म्हणत होते की खालून असं गेलं ना एकदम असे खालच्या साईडला तिथं लय खेकडे भेटते ना असं म्हणत होते. पण बघूया तिथं पण जाऊ नाही तर भाई आपण तर लांबच राहणार भो. सापांच्या नाव सोडून माझं तर घाम यायला लागलंय मला तर. तर काय होय रे, अरे खरे अडे काय सांगू भो, सगळ्यात खतरनाक सापांचे नाव सांगितले त्यांनी.
तो खाली बघत राहा, माग बघत राहा खाली.
तेच तेच ना भाऊ, इथं कुठं पण साप किती साप सोडले असते ना भाई तिने आतापर्यंत इकडं.
दमानी.
त्यामुळे भाऊ हळू चालणार भाऊ मी. हो खाली बघत चाला बरं का विठ्ठल, खेकड्याच्या नादात बघ.
तो लय मोठा खेकडा सापडला का ह्यो?
मित्रांनो इथं पाहिले ते खेकडा नाही भाऊ, इकडं बघत चल. भाई तिने घोण सोडलंय, नाग सोडलाय बाबू. भारतातले सगळ्यात खतरनाक सापांमध्ये येत होती. आपल्याला खाली जायचंय आता. इकडून विठ्ठल पुढे गेलाय, आपण त्याच्या मागे जाऊया. चला बंटी चल,
चला चला.
चला विठ्ठल.
पण चालू नाही.
उई.
ओ my God.
खाली ते भैया होते, ते नाग ना साप पकडणारे भैया, ते म्हणतात ती खाली आहे खाकडी, खाली लय साप साप म्हणतोय, खेकडेले दिसते ना. तर बघूया खाली इकडून इकडून जात येईन असं म्हणत होते भाऊ, बघूया. ए बंटी तुला येता येईन ना इकडून?
कुठून?
हा इथून.
हा अरे
हा मग काही विषय नाही. त्याला हाताने खेकडे पकडायला येत नाही. ह्यो काय मित्र काठीनेच पकडून राहिलाय आणि ते कुठे ह्याच्यात उतरणार आहे तेव्हा.
हा मी एक हाताने.
हा खेकडे लय आहे तिथं पण, तो काही वेळ मला पण वाटत उतरू शकतोय. आणि खाली लय खेकडे आहेत असं म्हणत होता तो भैया, तो साप पकडणारा भैया.
चला खाली जाऊन येऊ आपण.
अय विठ्ठल खे खाली लय असते ना भाई, चल विठ्ठल तुला तो म्हणतोय.
ए विठ्ठल लय पाणी राव खाली, दगड दगड. अरे आ- हे इथंच खेळत बसतात.
काय
हे खेकड्यांबरोबर खेळत बसणार.
हा ना, चल ना विठ्ठल खाली जाऊ चल.
जरा खाली.
हा, सगळं स हा कस दर्शन
आणि तेवढा एक तेवढा एक मोठा धरू दे फक्त. बघ ना तू त्याला कसं धरतो.
बाबो विठ्ठल म्हणतोय लाकडाने खेकडा पकडा.
मागून पप्पा येईन सगळ्यांचा.
ते खाली आहे तर वर कावा यायचं लाकडाने. विठ्ठल पकडून राहिले खेकडे, तो खेकडे पकडून राहिले त्याला लाकडाने कोण खेकडे पकडतं का सांगायला? होय बंटी, तिला येड खेकडे पकडायचे म्हणे, याला खेकडे खायचे घरी घेऊन, आणि लाकडाने खेकडे पकडून राहिला ह्यो.
नाही. अयो.
काय म्हणावं आता याला? नुसतं इकडून तिकडे इकडून तिकडे इकडून तिकडे इकडून तिकडे लाकडं घेऊन. आता बघूया तो लाकडाने किती खेकडे पकडत, तुम्हाला दाखवीनच सगळे.
आता आमचे kekde किती? तीन झाले खेकडे.
हा तीन खेकडे आहेत, ते पण एकदम छोटाले, एकच थोडाफार एवढा असा आहे. दो बाकी दोन ते छोटे आहेत भाई. ते भैया म्हणत होते की खाली लय खेकडे आहेत. विठ्ठलला म्हणतोय खाली जाऊया, इथून नको जायला कारण की भाई यो यो येऊन नाही शकत, आम्ही जाऊ शकतो कसं पण, पण यो येऊ शकत नाही. त्या साईडने जाऊया आपण गाडी घेऊन, कारण की गाडी आपण लोड रोडलाच लावलेली, त्यामुळे जरा खाली घेऊन या, खाली जाऊया.
ओके मित्रांनो, भेटला फायनली आम्हाला भेटलेला आहे खेकडा.
आपण एक्सपर्ट आहे याच्यात. पहिले लय पकडायचो मित्रांनो. विठ्ठल लाकडाने वर आणला आणि मी त्याला पकडलं. जाऊन दे विठ्ठल पण क्या याद रखेंगा म्हणून मित्रांनो मी याच्यात एक्सपर्ट होतो मित्र हो पहिले, पण आता जरा चुतेच आहे बघ करायचं आपण बंद केले, त्यामुळं काय विषय जाऊन दे विठ्ठल खुश होईल म्हणून त्याला एक खेकडा पकडून दिला. आणि पिशवीत पण टाकलेले त्यांनी, बंटीच्या हातात पिशवी ती.
दाखव केवढा आहे, दाखव ना.
आता मित्रांनो खाली जायचं प्लॅन आहे, बघूया. आता विठ्ठल तिथंच आटून बसलाय, तर गडूळ पाणी झालं काय ते दिसणार पण नाही. तर चला मग जाऊया इथून, खाली जायचं आपल्याला. आणि त्या माणसं पण आहेत नाही का, दोन चार माणसं पण आहेत, खाली जायचंय त्या साईडने जावं लागन असं.
पिंगळ काढते बारीक बारीक काढते बारीक.
आता गाडी घेऊन डायरेक्ट खाली जाऊया आपण, म्हणजे त्या साईडला गाडी लावावं लागन, त्या साईडला गाडी लावावं लागन आणि
दिसायला इथं
आईला तो घाबरतोय.
इकडे जावं लागन. मित्र इथे खेकडा भेटला विठ्ठलला. मित्रांनो जसं की मित्रांनो शूट चालू आहे इथं, कशा शूट चालू आहे काय माहिती. होय विठ्ठल, भेटतो का नाही खेकडा आजच्या दिवशी? इथं मेंढ काय भेटलं इथं खेकडा. विठ्ठल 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 जाऊन दे.
तिथं तरी आनंद पाहत होता आहे ना, रपा रप दगड.
हे घे ना, घे कमून
ते बाहुबलीचा कट्टा आहे बाबा.
राहिले दगड.
मग चल थांब चप्पल.
आगा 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 खेकडा.
अरे त्या घुसतो तो
आगा.
घुसू दे त्याला, ओढ दगडाला साईडला.
ए भावड्या धरला रे, खेकडा धरला ना.
आगा आला.
चमटन चमटन ते.
हे चमटन
आगा इथं कोपऱ्याला आहे.
नीट धर ना ते, सरळ धर ना.
अरे सरळ धर ना.
हा दिसला का? आगा दिसला का?
धर विठ्ठल हाताने.
आगा आता आमचे भाऊ खेकडा काढून राहिले, सनी भाऊ.
इथे एक होता बरं का, इथं कुठतरी
हा गेला ते बॉक्स यात.
येड्या, ते इकडं नाही,
गेलेला आहे.
आगा आगा
इथं इथं.
खेकडा इथं धरलेला आहे.
धर ना त्याला, लाकडांकडे पकडतो. हा मित्रांनो इथं शूट चालू आहे आणि इथं कॅमेरामॅन आणि इथं ऍक्टर आणि ते पुष्पा टू मधला तो गेला हिरो तिकडं. आता हा का बाबू,
त्या दगडापाशी हक दिसला का?
हा गेला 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 गेला.
हो, गेला गेला.
आतमध्ये गेला.
हा.
छोटा आहे, मोठा आहे?
छोटा हिरो आहे, हिरो.
छोटा आहे.
हिरुळा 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 आहे.
धर ना हाताने, हाताने धर ना.
अरे काय तू का म्हणून आला इथं?
दिसला का रे? दाखव.
दिसला नाही रे, पिशवीतलाच निघलाय.
ए दाखव दाखव मला पकड बघायचं, दाखवा ना.
कसं पकडायचं तू? टेक्निक आहे. आकडे आकडे काय म्हणतात ते?
चावत नाही.
नांगे दा- दाबायचे का?
मी खूप मासे धरलेले आधी आमच्या शेजारी तळे.
ये देखिए गाइस, हमने केकड़ा पकड़ा है. अब इसको साले को एक पकड़ देंगे हम. इधर है ये खुले में चलो.
तिथं आहे पण कॅम्पिंग सारखं माहोल आहे. तिथे खेकडा आहे, दिसला नाही.
हे आहे.
आहे का? तू छोटा काय करता?
अरे मोठ मोठ घालला रे.
हो, दे इकडं, मी काढतो त्याला.
इथे इथे.
पाणी कमी करेन नाही.
तो आहे का? काय वाट नको धरू, दे सोडून दे.
धर ना, असा असा धर ना.
अरे बाप, इसको बोलते हैं kekde.
खेकडा.
इसके होते आठ आठ टांगड़े.
ये देखो.
खेकडा पकडलाय बंटीनी, तर बंटी दे सोडून याला, दे ना सोडून.
धोती खोल गया था ना भाई kekde के नाद में.
दे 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 सोडून दे.
कुठं दिवस सोडून?
आईच दे सोडून. एडे बाबा, सगळे छोटाले खेकडे तिथं, असं एक पण दिसला नाही की मोठे खेकडे आहेत. सगळे छोटाले. हक, ह्यो नुसतं पडू राहिले, नुसतं पडू राहिले ह्यो.
अरे आमचा एक जण वरतून पडलाय रे, घसरलाय तो.
कस काय, कोण पडलं?
हा ना, नाही नाही, दगड आहे ना तो.
हा का बाबू.
गांधीजी पण सटकलाय खाली.
खाली.
खाली नाही, वरतीच सटकलाय तो.
हा का? मित्र हो, बेकार विषय आहे.
तो छोटा खेकडा काय? अरे.
मित्र, आतापर्यंत फक्त चांगले दोन खेकडे आहेत, बाकी सगळे छोटाले आहेत. इथं तू काय विचार करून आला होता?
मी विचार करून आलो होतो संध्याकाळी खेकड्याची भाजी खाईन, पण काहीच नशिबात नाही. आपण तरी काय करावं.
होय रे होय, तुला काय वाटतंय, विठ्ठल इकडं खेकडे खरे घरी घरी घेऊन भाजी करून?
सांगता नाही येत आपल्याला.
कमून?
माहित नाही माहिती.
येड आहे, दोन तीन खेकड्याचं काय भाजी करणार आहे? ती पण छोटाले आहेत, एक दोन मोठाले आहेत फक्त. काय करणार आहे काय माहिती. शंभर रुपयाचं जर चिकन घेतलं असतं आणि दोन दिवस खाल्ला असतं, तेच घरी परवडला असतं. हो, तिकडे शंभर रुपये गेले आणि खेकडे नाही भेटले. मित्र, ह्याला इकडे यायचं होतं, माझ्या गाडीत पा शंभरचं पेट्रोल टाकलं यांनी आणि ते म्हणतो चिकन घेतलं असतं परवडलं असतं. भाऊ हो विठ्ठल.
काही दिसत नाही मला. ते नुसतं विठ्ठल नुसतं दगड इकडं तिकडं इकडं तिकडून पांगू राहिले नुसतं. ते जरा हळू बोलावं लागेल आपल्याला, कारण की इथं शूट चालू आहे.
ओम ब्रह्मदेवाय नमः.
छोटा काढला.
विठ्ठल मित्रांनो दगड काढतोय ठेवतोय, दगड उचकतोय ठेवतोय. याचं काही का नाही मला कमून आलाय, दगड काढायला आलाय का खेकडे पकडायला आलाय काय माहिती.